नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, गटप्रवर्तकताई, सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की होमगार्ड्स, जे राज्याचे होमगार्ड्स आहेत त्यांना एक हजार त्र्याऐंशी रुपये रोज मिळत आहे शासनाकडून आणि त्याचबरोबर त्यांना कवायत भत्ता, त्याचबरोबर भोजन भत्ता, खिसा भत्ता, उपहार भत्ता इत्यादी प्रकारचे सर्व काही उपहारसुद्धा मिळत आहेत. तर एवढं सारं त्यांना मिळत आहे आणि तुम्हाला का कमी मिळत आहे? तुम्हाला मानधनसुद्धा एवढं मिळत नाही आहे. तुम्हाला मानधन फक्त आणि फक्त तीन हजार रुपये वाढ केलेली आहे त्यांनी आणि तेरा हजार रुपये मानधन तुम्हाला मिळत आहे. तर आजची यांची जर रोजची टोटल केली तुम्ही रोजच्या हिशोबानं एक हजार त्र्याऐंशी रुपये रोज असल्याप्रमाणे यांना तीस हजार काहीतरी वर असे यांना पूर्ण महिन्याचं मानधन मिळते. तर मग तुम्हाला कमी का? तुम्हीसुद्धा त्याचप्रमाणे कामं करता ज्या की होमगार्ड्सना करावे लागतात. होमगार्ड्ससुद्धा एक सुरक्षा हेतूनेच काम करत असतात आणि तुम्हीसुद्धा सुरक्षा हेतूनेच काम करता. जसं की विविध ठिकाणी जसं मतदानावर तुमची ड्युटी लागते, त्याचबरोबर कुठलंही काही रोग, साथी रोग किंवा इतर काही पसरलं तरीसुद्धा तुमची ड्युटी लागते, म्हणजे नियंत्रण करण्यासाठी. तसंच होमगार्डनासुद्धा क्राईम किंवा मग अशाच प्रकारचे नियंत्रण करण्यासाठीच लावलेले असते. परंतु ठीक आहे, त्यांची पोस्ट वरची असेल किंवा मग त्यांच्या त्यांची जी कामे आहेत ती थोडी महत्त्वपूर्ण असतील आणि जोखमीची असतील तरीसुद्धा मग कमीत कमी तुम्हाला त्यांच्यापेक्षा खूपच कमी मानधन मिळत आहे. तरी तुम्हाला कमीत कमी थोडंफार नाही तर वीस बावीस हजार रुपये पेमेंट तरी मिळायला पाहिजे होते. कारण की तुमचं जे पेमेंट आहे आता तुम्हाला जे शासकीय नोकरीमध्ये जो दर्जा आहे, तुमचं जे आंदोलन आहेत त्यानुसार तुम्हाला आता जे सरकारी नोकरी जर पक्की लागली तर मग तुम्हाला होमगार्ड्सपेक्षाही सुद्धा जास्त पेमेंट किंवा वाढ असते ते होणार आहे. परंतु आता सध्या तरी जोपर्यंत तो निर्णय लागत नाही आहे तोपर्यंत तरी सुद्धा तुम्हाला वीस बावीस हजार रुपये पेमेंट कमीत कमी सरकारनं करायला पाहिजे. तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये सर्व माहिती. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून करून ठेवा. तर बघा, राज्यातील होमगार्ड्सची दिवाळी गोड, मानधनात जवळपास दुपटीने वाढ, मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. आता राज्याची कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी प्रयत्नशील असणाऱ्या होमगार्ड संदर्भातही सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. सरकारने होमगार्डच्या मानधनात जवळपास थेट दुप्पट वाढ केली आहे. म्हणजेच होमगार्ड्सना मिळणारा पगार आता थेट दुप्पट झाला आहे. त्यासाठी सरकारने सातशे पंच्याण्णव कोटी रुपयाच्या खर्चास मान्यता दिली आहे. मिळालेल्या ताज्या माहितीनुसार राज्यातील होमगार्ड्सच्या भत्त्यात भरीव वाढ करण्याचा निर्णय आज एक ऑक्टोबर रोजी झालेल्या ब मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे.
या बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. या निर्णयाचा लाभ जवळपास चाळीस हजार होमगार्ड्सना होणार आहे. सध्या या होमगार्ड्सना कर्तव्य भत्ता म्हणून दररोज पाचशे सत्तर रुपये मिळतात. सरकारच्या नव्या निर्णयानुसार आता त्यांना कर्तव्य भत्ता आता थेट एक हजार त्र्याऐंशी रुपये करण्यात येईल. याशिवाय उपहार भत्ता दोनशे रुपये, कवायत भत्ता एकशे अस्सी रुपये, खिसा भत्ता शंभर रुपये, भोजन भत्ता अडीचशे रुपये अशी जवळपास दुपटीने वाढ करण्यात आली आहे. या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी सरकारने सातशे पंच्याण्णव कोटी रुपयांची मान्यता दिली आहे. आता इथं बघा, त्याच वेळेस अंगणवाडी सेविकांची दिवाळी गोड सरकारकडून मानधनात भरीव वाढ. त्याच वेळेस अंगणवाडी सेविकांना सुद्धा मदतनीसांना सुद्धा मानधन वाढ त्यांनी केली होती, परंतु एकदम कमी स्वरूपाची ती मानधन वाढ होती. तुम्ही बघू शकता इथं राज्य सरकारने अंगणवाडी सेविकांचीही दिवाळी गोड केली आहे. सरकारने अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांच्या मानधनात भरघोस वाढ केली आहे. सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार अंगणवाडी सेविकांच्या मानधनात जवळपास पन्नास टक्क्यांनी वाढ केली आहे. या निर्णयानंतर आता अंगणवाडी मदतनीस यांना प्रतिमहा तीन हजार रुपये अतिरिक्त मानधन मिळणार आहे. अंगणवाडी सेविकांना मानधनाच्या रूपात दहा हजार रुपये मिळायचे. आता या मानधनात पाच हजार रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. याआधी सरकारने मानधनात तीन हजार रुपयांची वाढ सरकारने केली आहे. तर तुम्ही इथं बघू शकता की होमगार्ड्सना एक हजार त्र्याऐंशी रुपये रोज याप्रमाणे त्यांना जे मानधन आहे ते मिळत आहे आणि अंगणवाडी सेविकांना तेरा हजार रुपये प्रति महिन्याला मानधन मिळत आहे. दोन हजार रुपये प्रोत्साहन भत्ता वेगळा, परंतु अर्ध्याला अर्धे हे प्रोत्साहन भत्ता कमावून मिळत आहेत त्यांना, परंतु डायरेक्ट जे मानधन आहे ते त्यांनी जास्त वाढवलेलं नाही आहे. तीनच हजार रुपये त्यांच्या मानधनामध्ये वाढ केलेली आहे. मात्र प्रत्यक्षात होमगार्ड्सना मात्र दुप्पटीने मानधनवाढ केलेली आहे. त्यांचं जे पेमेंट आहे ते दुपटीने सरकारनं वाढवलेलं आहे. तर मग तुम्हाला मानधन कमी का? तुम्ही कर्तव्य बजावत नाही का? तुम्ही तर जे होमगार्ड ज्या होमगार्ड्सना सरकारने एवढी मोठी मानधनवाढ केलेली आहे, असेच जे होमगार्ड्स आहेत किंवा अधिकारी आहेत किंवा पोलीस आहे किंवा आणखीन इतरही, ते घडवण्याचंच काम तुम्ही करत आहात. म्हणजे पाया मूलभूत जे नीव आहे तेच तुम्ही करत असताना तुम्हा तुम्हाला उपेक्षित का ठेवण्यात येत आहे, असाच प्रश्न सर्व सेविका आणि मदतनीस ताई यांना पडलेला आहे. ठीक आहे, तुमची मागणी आहे की आम्हाला सरकारी नोकरी द्या, जे ग्रॅज्युएट असते ते मिळावी, त्याचबरोबर पेंशन भत्ता, इतर जे सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे जे भत्ते वगैरे असतात, विमा पॉलिसी, इतर फंड वगैरे सर्व काही त्यांना मिळायला पाहिजे. त्यासाठी त्यांना सरकारी नोकरीच किंवा जे सरकारी कर्मचारी दर्जा तो मिळाला पाहिजे, सरकारी कर्मचारी नियमित तुम्ही झाले पाहिजे, म्हणून तुमचे जे आंदोलनं आहेत ते चालू आहेत. आणि तुम्ही एक वेळ का सरकारी कर्मचारी बनले किंवा मग सरकारी नोकरीवर, पक्क्या सरकारी नोकरीवर लागले की मग तुम्हाला सर्व सोयी सुविधा लाभ हे सरकारी कर्मचाऱ्यांचे मिळणार आहेत. परंतु ते भविष्यात कधी मिळणार आहेत आणि सरकार त्यावर निर्णय कधी घेणार आहे, ते लागू कधी होणार आहे, याला किती वर्ष लागतील या याला काही सांगता येत नाही, कारण की सरकार निर्णय कधी होणार हे काही सांगता येत नाही. परंतु तोपर्यंत सर तरीसुद्धा जीवनयापन कराजोगतं पेमेंट किंवा जे मानधन असते ते सेविकाताई मदतनीस ताई ताई यांना द्यावं असं सर्वांचंच मागणी सरकारकडे आहे. परंतु सरकार त्यांना उपेक्षितच ठेवत आहे एक प्रकारे. तर तुम्ही बघू शकता होमगार्ड्सना एक हजार त्र्याऐंशी रुपये रोजाप्रमाणे जवळपास तीस हजार रुपयाच्या आसपास त्यांना प्रति महिना जो पगार आहे तो पडत असतो. तर तीस हजार महिन्यामध्ये त्यांचं जीवनयापन ठीक प्रकारे होऊ शकतं. परंतु अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांना तेरा हजार रुपये महिन्यामध्ये सर्व कुटुंब चालवायचं, घर चालवायचं, एवढ्या महागाईच्या जमान्यामध्ये जीवनयापन कसं करायचं? दोन हजार रुपये अतिरिक्त मिळतात ते प्रोत्साहन भत्त्याचे, परंतु पोषण ट्रॅकर ॲप चालत नाही आहे, त्यांचे जे विविध कामं आहेत त्यामध्ये फील होत नाही आहेत त्यांना, मग पोषण ट्रॅकरमध्ये जे कामं त्यांची फीड झाली नाही तर त प्रोत्साहन भत्ता मिळेल कसा? प्रोत्साहन भत्ता मिळवण्यासाठी हंड्रेड पर्सेंट काम हे दाखवलं गेलं पाहिजे, म्हणून त्याचनंतर तुम्हाला दोन हजार रुपये प्रोत्साहन भत्ता मिळतो. परंतु ते कधीकधी जर नेट नसलं, इंटरनेट नसलं किंवा मग पोषण ट्रॅकरमध्ये काही गडबड असली तर मग तुमचे जे कामाचे जे डेटा आहे तो तुम्ही त्यामध्ये पुरवू शकत नाही आणि म्हणून मग तुम्हाला जो प्रोत्साहन भत्ता आहे तो पूर्णपणे मिळत नसतो आणि म्हणून तुम्हाला यासाठी सुद्धा खूप टेन्शनचंच एक काम आहे, डोकेदुखीचंच एक काम आहे असं म्हटलं तरी चालते. प्रोत्साहन भत्त्यासाठी खूप अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई ह्या झटताना दिसत आहेत, कारण की तेरा हजार रुपयामध्ये त्यांचं जीवनयापन चांगल्या प्रकारे होऊ शकत नाही आहेत, म्हणून त्या प्रोत्साहन भत्त्यासाठी एकदम जे पोषण ट्रॅकर ॲपपासून आहेत तर खूप साऱ्या अडचणी अशा त्यांना झेलाव्या लागत आहेत. पण सरकारने यावर उपाययोजना करायला पाहिजे, त्यांकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांचं जे मानधन आहे थोडं आणखीन वाढवून दिलं पाहिजे. वीस हजार रुपये पंचवीस हजार रुपयाच्या आसपास त्यांना मानधन दिलं दिलं पाहिजे. जोपर्यंत शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळत नाही, जोपर्यंत ठोस जे निर्णय स सरकार घेत नाही आहे ग्रॅज्युएटीसंबंधी, सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यासंबंधी, तोपर्यंत तरी त्यांना वीस बावीस हजार रुपये पेमेंट किंवा जे मानधन आहे ते त्यांना सरकारनं द्यायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.